छत्रपती संभाजीनगरमधील मुख्य क्रांती चौकामध्ये एका माथेफिरूनं तरुणीची छेड काढल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आरोपीनं पीडित तरुणीचा पाठलाग करून तिला पैशांची ऑफर दिली होती. पैसे घे आणि माझ्यासोबत चल असं म्हणत या आरोपीनं अश्लील हावभाव केले, पण तरुणीनं धाडस दाखवलं आणि वेळेवर पोलिसांची मदत मिळाल्यानं मोठा अनर्थ जो आहे तो टळला. गावावरून शहरात शिक्षणासाठी आलेली ही तरुणी मुख्य क्रांती चौकातून जात असताना एका अनोळखी माणसानं तिचा पाठलाग सुरू केला. तरुणानं तरुणीजवळ जाऊन तिला वारंवार पैशाची विचारणा केली आणि तिच्याकडे पाहून विचित्र हावभाव करत तिची छेड काढण्याचा प्रयत्न केला. त्यानं पैसे घे आणि माझ्यासोबत चल असं बोलून तिला त्रास देण्यास सुरुवात केली. माथेफिरूच्या त्रासाला कंटाळून तिचं गैरवर्तन त्याचं पाहून तरुणीने धाडस दाखवलं. तिनं तातडीनं त्या माथेफिरू तरुणाला भर चौकात याबाबत जाब विचारला, मदतीला लोकांना बोलावलं. हा प्रकार वाहतूक पोलीस, दामिनी पथक आणि क्रांती चौक पोलिसांच्या निदर्शनास आला. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि तरुणाला ताब्यात घेतलं आणि याबाबतचा आता तपास सुरू आहे.